Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती घेऊन आलेली आहे. बघा, आज आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती आहे शनी जयंती निमित्त, कारण उद्या आहे गुरुवार सहा जून दोन हजार चोवीस, त्यासोबतच उद्या आहे शनी जयंती. शनी जयंती म्हटलं तर शनी देवतेचा बऱ्याच जणांना धाक पडतो की शनी आपल्या पाठी लागला तर आपलं नुकसानच होणार, पण हा तुमचा गैरसमज आहे. बघा, शनी साडेसाती असेल तर आपल्याला नुकसानाला सामोरं जावं लागतं, पण जर आपण काही सेवा करत असू किंवा काही उपाय करत असू तर निश्चितच त्यापासून आपली सुटका देखील होत असते. कारण शनी देवता म्हटलं तर न्यायदेवता आहे. आपली जर कर्म चांगली असतील, आपण जे काही करत आहोत ते अगदी प्रामाणिकपणे करत असू तर आपल्याला कुठलाही नुकसान होणार नाही. या व्यतिरिक्त अजून एक गैरसमज असा की अमावस्या म्हटलं तर वाईट दिवस, वाईट गोष्टी आपल्या बाबतीत घडत असतात. पण बघा, नाण्याच्या दोन बाजू असतात. जर तुम्ही फक्त असं म्हटलात की अमावस्याला वाईटच होतं तर तुम्हाला ते वाईटच दिसणार, पण नाण्याची दुसरी बाजू, अमावस्या तिथी ही लक्ष्मी मातेची अतिशय प्रिय अशी तिथी आहे आणि जी तिथी लक्ष्मी मातेला आवडू शकते ती तिथी वाईट कशी असू शकते ना. म्हणून आपण नेहमी चांगल्याच गोष्टींचा विचार करायचा आहे, चांगल्या सेवा करायच्या आहे, सकारात्मकता कशी नांदेल याचाच विचार करायचा आहे. बघा, जिथे आपण सेवा करतो, जिथे आपण स्वामींच्या सानिध्यात असतो तिथं आपलं कोणीही कधीही वाकडं काहीच करू शकत नाही. ह्या गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवा आणि भरपूर सेवा करा. आता इतर वेळेस आपण सेवेवर भर देत असतो, सेवा केली तर आपल्याला मेवा हा हमखास मिळतो, परंतु अमावस्या, पौर्णिमा किंवा ज्या विशेष तिथी असतात ना त्या दिवशी आपण काही उपाय देखील करून बघायला हवे. कारण उपाय केल्याने आपली जी काही संकट आहे, समजा आपल्याला पितृदोष असेल किंवा आपल्या घरात काही वास्तुदोष असेल तर तो दूर होण्यासाठी हे उपाय प्रभावीरित्या आपल्याला मदत करत असतात. तर त्यामुळे आपल्याला अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोनही तिथी अजिबात सोडायच्या नाही. दोनही तिथी दर महिन्याला येत असतात. दोनही तिथींना आपल्याला भरभरून सेवा करायच्या असतात. घरात जे काही वास्तू टिप्स असतात त्या फॉलो करायच्या असतात आणि उपायही करायचे असतात. आता शनी जयंती निमित्ताने आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहे या संदर्भातला video ऑलरेडी आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघू शकतात. पण आताचा जो उपाय आहे तो फक्त अगदी तीन ते चार मिनिटाचा आहे, पण अतिशय प्रभावी असाच ठरणार आहे. हा उपाय कोणी करायचा आहे तर आपल्या मुलांसाठी आईने करायचा आहे. बघा, मुलगा किंवा मुलगी हा भेदभाव नाही, मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही दोघांसाठी करू शकता. तुम्हाला एक मूल आहे किंवा दोन मुलं असतील तर दोघांसाठी तुम्हाला करायचा आहे. उपाय कसा आहे ते व्यवस्थित समजून घ्या आणि मनोभावे करा. करायचा म्हणून कुठलीही गोष्ट करू नका, कारण मग त्याचं फळ आपल्याला भेटतच नाही. विश्वासाने कुठलीही गोष्ट केली तर निश्चितच त्यामध्ये आपल्याला बदल दिसून येतो. तर आता हा उपाय करण्यासाठी फक्त एक बंधन आहे, ते वेळेचं. तुम्हाला बाराच्या आतच हा उपाय करायचा आहे, म्हणजे बारापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. अगदीच संध्याकाळी करू का, चार वाजता करू का, तर नाही, तुम्हाला हा उपाय बारापर्यंतच करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अगदी थोडासा, अगदी छोटी वाटी असते ना तेवढा भात शिजवून घ्यायचा आहे. आता आपण ज्या म्हणजे जो भात जेवणासाठी बनवतो तो भात घ्यायचा नाही, तर ह्या उपायासाठी किंवा या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही उपायासाठी जेव्हा आपण भाताचा वापर करतो तेव्हा नेहमी वेगळा भात शिजवायचा असतो आणि जेवढा आपल्याला उपायासाठी लागणार आहे तेवढाच आपल्याला शिजवायचा असतो. तर बघा, अशा पद्धतीचा वाटीभर भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये मीठ घालायचं नाही, तूप घालायचं नाही, फक्त पाण्यामध्ये हे तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीचा हा भात शिजवून झाल्यानंतर काय करायचं, तुमच्याकडे जर एखादं नारळाची करवंटी असेल तर त्यामध्ये हा भात घ्या, नाही तर मग एखादा पेपरचा तुकडा घ्या किंवा मग पत्रवाळी असेल तर ती घ्या, काहीही घ्या. नसेल तर मग एक वहीचा कागद घ्या, एका डिशमध्ये तो कागद ठेवून त्यावर तो भात तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. आता मुलगा किंवा मुलगी ज्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करणार आहात त्यांना अशा पद्धतीने बसवायचं, त्यांचं तोंड पूर्व पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे होईल. बघा, पूर्व किंवा पश्चिम ह्या दोनही दिशांना तुम्ही कुठल्याही दिशेला तुम्ही मुलांना बसवायचं आहे. आणि हा जो भात आहे तो आपल्या मुलांवरून सात वेळेस उतरवायचा आहे. आता बघा, हे उतरवत असताना मनामध्ये अगदी शुद्ध भाव ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांवरील जी काही नकारात्मकता आहे ती निघून जात आहे. बघा, मुलांना बऱ्याचदा अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. मुलं विद्यार्थी म्हणजे हुशार असतात, पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये सतत त्यांना अडचणींना सामोरं जावं लागतं किंवा नोकरीमध्ये सतत अपयश येत असतं. व्यवसाय जर निवडला तर त्यामध्ये सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित असताना देखील त्यांच्या पदरी फक्त अपयश पडत असतं. किंवा एखादं मूल आहे छोटं, ते सतत आजारी पडत असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी हे उपाय करू शकतात. म्हणजे काय, तर शैक्षणिक क्षेत्रासंबंधी, नोकरीसंबंधी, व्यवसायासंबंधी किंवा शारीरिक काही अडचणी असतील तर त्यासंबंधी तुम्ही हा उपाय करू शकतात. अशा पद्धतीने आता हा भात सात वेळेस उतरवायचा आहे. मनामध्ये प्रार्थना एकच करायची की मुलांवरील वाईट बाधा दूर होऊ दे, एवढी प्रार्थना करायची. त्यानंतर हा जो भात आहे तो आपल्या गच्चीमध्ये किंवा मग तुमची गॅलरी असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने तो भात आपल्याला ठेवून द्यायचा आहे. ते पक्षी खाऊन जातील त्याची तुम्ही काळजी करू नका. दुसऱ्या दिवशी जर तो भात तसाच उरलेला असेल तर मग तुम्हाला तो सरळ कचऱ्याच्या डब्यातच टाकायचा आहे. एखाद्या पिशवीमध्ये गुंडाळून तुम्ही तो कचऱ्याच्या डब्यात टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता बघा, उपाय तुमच्या लक्षात आला असेल तर ह्या उपायासंबंधी कुठले कुठले प्रश्न निर्माण होऊ शकतात त्याची उत्तरं मी देते. सगळ्यात पहिला प्रश्न असा की मासिक धर्म असेल तर उपाय केला तर चालेल का? बघा, मासिक धर्म असेल तर तुम्ही उपाय करू शकत नाही, पण जर तुमच्या घरामध्ये तुमच्या सासू वगैरे आई वगैरे असेल तर त्यांच्याकडून जर हा उपाय करून घेतला तर चालेल. फक्त एक काळजी घ्यायची की ज्या व्यक्तीला आपण उपाय करायला सांगत आहोत त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्या मुलाबद्दल जो भाव आहे तो निर्मळच असायला हवा. त्यामुळे विचार करून त्या व्यक्तीला उपाय करायला सांगा. अशा पद्धतीने तुमचा हा पहिला प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळाला आहे. दुसरा प्रश्न, आता समजा तुम्ही मुलीसाठी उपाय करत आहात, पण त्या मुलीला समजा मासिक धर्म आहे तर मग उपाय करायचा का? तर नाही. मग अशा मुलीवर तुम्ही उपाय करू नका. त्यानंतर तिसरी गोष्ट, आता समजा दोन मुलं आहेत तर मग दोघांसाठी एकच भात घ्यायचा का? तर नाही. बघा, मुलां दोन मुलं असतील तर तुम्हाला वेगवेगळा भात घ्यायचा आहे, म्हणजे एकत्र शिजवला तर चालेल, पण मग त्याचे दोन भाग करायचे आणि दोघांसाठी वेगळाच उपाय करायचा आहे. हा झाला तिसरा प्रश्न. आता मुलं जर समजा बाहेर म्हणजे शिकायला असतील, आता तर सुट्ट्याच चालू आहे, पण तरीही मुलं कुठे हॉस्टेलवर असतील किंवा दुसऱ्यांकडे शिकत असतील तर मग काय करायचं? आता हॉस्टेलवर असतील तर मग तुम्ही हा उपाय नाही करू शकत. अमावस्या किंवा पौर्णिमेला जरी हा उपाय केला तरीही चालतो. शक्यतो अमावस्येलाच करावा, पण जेव्हा कधी तुमचं मूल घरी येईल तेव्हा तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्कीच हा उपाय करू शकतात. पण जर मामाकडे मावशीकडे शिकायला असेल तर त्या ठिकाणी एखादी व्यक्ती जर हा उपाय करायला म्हणजे तयार असेल तर तिने त्या मुलावरून अशा पद्धतीचा उपाय केला तरीही चालतं. आता वयाचं बंधन काय, तर बघा पहिलेच सांगितलं होतं ह्या उपायासाठी मुलाच्या वयाचं बंधन नाही, मुलाच्या मुलीच्या वयाचं बंधन नाही. तुम्ही लग्न झालेल्या मुलीसाठी देखील हा उपाय करू शकता, ती जर त्या ठिकाणी उपस्थित असेल तर. आणि मुलगा म्हणाल तर व्यवसाय करत असेल, नोकरी करत असेल, मोठा असेल, त्याचीही मुलं बाळ असतील तरीही तुम्हाला वाटत असेल त्यांच्यासाठी करावं तर नक्कीच तुम्ही करू शकतात. अगदीच तान्ह्या बाळासाठी करायचा का, तर अगदीच छोटं बाळ असेल एक वर्षापर्यंत तर नका करू, पण एक वर्षाच्या पुढचं बाळ असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकतात. आता सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिलेली आहे, तरीही तुम्हाला शंका असेल तर तुम्ही विचारू शकतात. आता त्यानंतरच्या काही सूचना अशा की आपण जेव्हा एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो तेव्हा मौन व्रत धरायचं असतं. मौन व्रत म्हणजे काय, तर कुणाशीही बोलायचं नाही, फक्त मनातले मनात एक शुद्ध भाव ठेवून प्रार्थना करायची असते. त्यामुळे हा उपाय करताना ज्याच्यासाठी उपाय करत आहोत त्याने देखील आणि जो उपाय करत आहे त्या व्यक्तीने देखील मौन व्रत धारण करायचं आहे. त्यानंतर हा उपाय केल्यानंतर ज्या व्यक्तीने उपाय केलेला आहे त्या व्यक्तीने लगेचच आपले हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, चूळ भरायचे आहे आणि मग आपल्या पुढच्या कामांना लागायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करू शकतात. अतिशय सोपा उपाय आहे, परंतु खूप प्रभावी असा हा उपाय आहे. निश्चितच तुम्ही करून बघा. अतिशय तुम्हाला तुमच्या मुलांना खूप त्रास जाणवत असेल, खूप अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर कंटिन्यू तुम्ही सहा सात अमावस्या हा उपाय केला ना तर लवकरात लवकर फरक जाणवेल. पण फार तशी गरज वाटत नसेल तर एक अमावस्या आड जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर स्वामी भक्त हो, जवळजवळ सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिलेली आहे, तरीही काही शंका असेल तर तुम्ही नक्कीच विचारू शकतात. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.